पूर्वीच्या काळात होळी, धूलिवंदन खेळण्यासाठी पळसाच्या फुलांपासून बनवलेला रंग वापरला जायचा. कालानुरूप त्यात बदल होऊन त्याची जागा आता कृत्रिम रासायनिक रंगांनी घेतली आहे. मानवाने नैसर्गिक गोष्टींचा त्याग केला असला तरी पळसाच्या गडद केशरी फुलांचं बहरणं कायम आहे. होळीला पळसाच्या फुलांपासून बनलेले रंग खेळण्याची परंपरा कशी सुरू झाली आणि हे नैसर्गिक रंग खेळण्याचे माणसांना नेमके काय फायदे आहेत, जाणून घेऊयात यवतमाळ येथील वनस्पती अभ्यासक आणि माजी मुख्याध्यापक नरेंद्र पवार यांच्याकडून.
पळसाच्या रंगाला, पळसाच्या फुलापासून जो रंग तयार होतो त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कृष्णाने जो रंग राधेच्या अंगावर टाकला किंवा गोपिकांच्या अंगावर टाकला तो पळसाचाच रंग होता. आणि त्या रंगाचं वैशिष्ट्य असं की ते आरोग्यास हितकारक आहे. आज बाजारात विषयुक्त असे केमिकल रंग वापरल्या जाते, चेहरा बदलून जातो, पण पळसाचा रंग टाकल्यामुळे चेहरा खुलतो, गोरेपण येते, तारुण्यपण टिकून राहण्यासाठी, सुरकुत्या वगैरे मिटून जाण्यासाठी पळसाचा रंगाचा वापर केला जातो. हे भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य होतं. सर्व पळस हा असा आहे का त्याच्या मुळापासून खोडापर्यंत, सालीपर्यंत, पानापर्यंत, बियापर्यंत, फुलापर्यंत सर्व आयुर्वेदिक गुणधर्म, औषधीयुक्त आयुर्वेदिक गुणधर्म ह्या पळसामध्ये साठवले आहे. पळस हा जीवनाचा शिल्पकार म्हटलं तरी चालेल, अतिशयोक्ती होऊ शकत नाही. पळसाची फुलं पाण्यामध्ये भिजू टाकायचे, त्याचा अर्क आपोआपच पाण्यामध्ये उतरतो. नंतर त्यांना पाण्यामध्ये मिक्स करून गाळून घेऊन हा कलर तयार करता येतो. मी यवतमाळकरांना असं आवाहन करेल की बाजारात जे मिळणारे रंग आहे याच्यामध्ये केमिकल्स आहे, चेहऱ्यावर याचा वाईट परिणाम होऊ शकतो, पूर्ण शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. हा नैसर्गिक रंग असल्यामुळे याच्यापासून कोणताही वाईट परिणाम होणार नाही, उलट चांगला परिणाम होईल, शरीर सतेज होईल, म्हणून ह्या नैसर्गिक रंग वापरावा.
आजही काही ठिकाणी पळसाच्या फुलांपासून रंग बनवण्याची परंपरा कायम आहे. होळीच्या दिवसांमध्ये पळसाचं झाड गडद केशरी रंगांनी अतिशय मन प्रफुल्लित करणारं दिसतं. पळसाची फुले पाण्यात टाकून स्नान केलं तर त्वचारोग नाहीसा होतो असं आयुर्वेदात म्हटलंय, असं सांगितलं जातं. प्राचीन काळापासून पळसाचा आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणूनही वापर होत असे. पळसाच्या बियांचा सुद्धा औषधांसाठी वापर केला जातो आणि अशा प्रकारे माणसाच्या आयुष्यात पळसाच्या झाडाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. Amita Shinde, news 18 local, Yavatmal.